बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड, त्यातील भाग तिसरा. तर मागच्या भागामध्ये आपण राजा बिंबिसार याची धम्मदीक्षा पाहिली होती आणि आजच्या भागामध्ये आपण अनाथपिंडक याची धम्मदीक्षा पाहणार आहोत. तर कोसल देशाची राजधानी श्रावस्ती या ठिकाणी राहणारा सुदत्त नावाचा एक तरुण होता. त्याच्याकडे खूप संपत्ती होती. ती संपत्ती तो अनाथांना दान करायचा, निराधारांना दान करायचा, भुकेलेल्या तान्हलेल्यांची तो भूक जाणायचा आणि सर्वांना असं दान करत असायचा, म्हणून त्याला अनाथपिंडक असं या नावाने ओळखू लागले होते. तर असंच एकदा अनाथपिंडक हा बहिणीला भेटायला निघाला होता कौशल देशामध्ये. तिथे त्याची बहीण राहत होती. तिथे पोहोचल्यानंतर तिथे मात्र जेवण वगैरे बनवण्याची लगबग सुरू होती, तसंच साज सजावट सुरू होती. आणि मग त्याला असं वाटलं की नक्कीच इथं कोणता तरी समारंभ आयोजित केलेला आहे, म्हणून हे सर्व काही याचा थाटमाट सुरू आहे. परंतु कालांतराने त्याला तेथील खरी परिस्थिती समजली. त्याला असं समजलं की या ठिकाणी तथागत आणि त्यांच्या अनुयायी या ठिकाणी येणार आहेत. आणि मग असं समजल्यावर त्यानं तथागतांची बद्दल त्याला अगोदरच माहिती होती आणि त्यामुळे त्यानं ठरवलं की तथागतांना आजच आपण रात्रीचं भेट द्यायचं आणि तो सर्वांच्या अगोदर रात्री तथागतांना भेटण्यासाठी तो निघाला. तथागत बुद्धांना भेटायला तिथे गेल्यानंतर तथागतांना त्यांनी वंदन केलं, नतमस्तक झाला आणि तथागतांच्या तिथे थांबला. तथागतांनी त्याला लांबूनच येताना ओळखलं होतं की हा एकदम मोठ्या मनाचा, उदार अंतःकरणाचा हा सज्जन पुरुष येत आहे. आणि तो तिथे जाऊन तथागतांना वंदन करून तथागतांच्या शेजारी बसला आणि तथागतांना सांगू लागला की माझ्याकडे खूप विपुल अशी संपत्ती आहे, पण त्या संपत्तीचा मी काय करू? मी खूप सर्वांना दान करत असतो. तेव्हा तथागत त्याला सांगतात की तू तुझी संपत्ती आहे ती तशीच ठेव. तेव्हा तो तथागतांना म्हणतो किंवा मग मी जर परिव्रज्या घेतली तर संपत्तीचं काय? तेव्हा तथागतांनी सांगितलं की चांगल्या चारित्र्याचा सदाचरण करणारा कोणताही पुरुष हा चांगलाच असतो, त्यांना परिव्रज्या घ्यावीच असं काय नाही. तू तुझ्या संसार गृहस्थी जीवनामध्ये राहून सुद्धा तू तुझ्या संपत्तीचा चांगल्या प्रकारे जर तू वापर करत असशील तर तू संपत्तीतच राहा, तुझा तू व्यवसाय सांभाळ. तो सांगत असतो तथागतांना की मी जो व्यवसाय करतो त्या माझ्या व्यवसायावर अनेक अनाथांचे संसार चालतात आणि त्यामुळे मला काम करणं गरजेचं आहे. मग तथागत म्हणतात जर तुझ्या ह्या व्यवसायावर अनेक अनाथांचं जर जीवन चालत असेल तर तुझं कर्म हे किंवा तुझा व्यवसाय हा चांगला आहे, तू तुझ्या व्यवसायातच राहा. तेव्हा मग त्याने धम्म जाणून घेण्याची विनंती केली तथागतांना. तथागतांनी ह्या सर्व गोष्टींचा विश्लेषण झाल्यानंतर मग आपला धम्माचा उपदेश त्या अनाथपिंडकाला करण्यास सुरुवात केली. तेव्हा धम्माचा उपदेश करत असताना तथागत बुद्धांनी सर्वप्रथम ईश्वराचे अस्तित्व आणि आत्म्याचे अस्तित्व नाकारले याविषयी त्याला सांगण्यात आलं. तेव्हा हे सांगत असताना सर्व बाजून अमान्य कशा प्रकारे केले त्याची वेगवेगळ्या प्रकारे उदाहरणं देऊन तथागत बुद्धांनी अनाथपिंडकाला हे समजून सांगितलं. आणि मग हे सर्व समजल्यावर उमगल्यावर अनाथपिंडक सुद्धा म्हणाला की मला पण आपल्या धम्माचा उपदेश तथागतांनी भगवंतांनी द्यावा. आणि मग अशा प्रकारे तथागत बुद्धांनी अनाथपिंडकाला आपल्या धम्माचा उपदेश दिला. त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा उपासक तो झाला. परंतु तथागत बुद्धांनी त्याला गृहस्थी जीवनातच राहा असं सांगितलं, कारण त्याचा खूप मोठा असा व्यवसाय होता आणि त्याच्या व्यवसायावर अनेक अनाथांचे जीवन चालत होते.